शेतकरी मित्रांनो, दुसरी डीप झाल्यानंतर रॅनमॅनचा स्प्रे का घेता? तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या द्राक्ष बागेचा सत्तेचाळीसवा दिवस. मित्रांनो, आज आपल्याला Ranman घ्यायचे आहे. तर मित्रांनो, Ranman हे अतिशय उत्कृष्ट बुरशीनाशक आहे व डाउनी मिल्ड्यू ह्या रोगासाठी याचे खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. मित्रांनो, याच्यामध्ये घटक आपल्याला सायझोफॉमाइट चौतीस पॉईंट पाच पर्सेंट एस सी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते. मित्रांनो, Ranman हे औषध बुरशीजन्य बीजाणूंना आणि पेशींमध्ये जाऊन निर्माण होणाऱ्या प्रक्रियेला अडथळा आणते आणि त्यामुळे बुरशी ही वाढू शकत नाही. मित्रांनो, नवीन पाने असेल, फुलवारा अवस्था असेल त्यामध्ये हे झाडाचे रक्षण करण्याचे काम करत असते व मित्रांनो, पाऊस झाल्यानंतर पण हे प्रभावीपणे आपल्याला रिझल्ट देताना दिसून येते व हे टिकून राहते. मित्रांनो, बुरशीचा प्रकार थांबवते आणि पिकाचा रोग सुधारते. मित्रांनो, याचे प्रमाण एकरी आपल्याला ऐंशी एम एल घ्यायचे आहे व ऐंशी एम एलची किंमत मार्केटमध्ये सोळाशे रुपयापर्यंत आपल्याला बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, अशी द्राक्षबागेची आणि इतर औषधांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.